थांब रे, थांब रे. ऐ ऐ रे, अरे पाळका म्हणून का आपटून रे वरती उचलायची ना का रे? एवढी टाकी उचलते तुम्हाला दोघांना बी. प्रॉब्लेम झालाय त्या काकांनी टू व्हीलर इथं मध्ये लावली. बघूया चला गाडी काढूया आपण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिप मध्ये. माझं शनिवार हे बघा, तुम्ही माझ्याकडे बघत असाल मी टाकी घेऊन चाललोय. पाऊस तर टाकी भरायला चाललोय आता मी लहान आहो. चला पटकन जाऊया, पाऊस येतोय. आलाय गाडीमध्ये तिकडं ऑइल चेक करतोय. बरं टाकीवाल्याचा फोन येतोय. तर चला ब्लॉग कंटिन्यू करता, आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, फायनली आजचा ब्लॉग मी सुरू करूया. चला आता हे भाग इथं खोलतंय, झाकण खोलतंय, इथं ऑइल चेक करायचं आपल्याला, कारण भरपूर दिवस आपण ऑइल चेक केलं नाही. पाऊस मोखर झाले, पटकन ऑइल वगैरे चेक करूया आणि इथून निघूया. चला क्लाउड वगैरे वरती करून घेतले. चला आता ऑइल वगैरे चेक करून घेतले. पाऊस पण बंद झालाय. तो भाऊ गाडी चालवणार आहे, तो काय राहते. ए खोला आवाज पटापटा, चला पटकन काढा गाडी. तो टाकीवाला परत ए त्या टाकीवाल्याचा नंबर घेतला का तू? चला आवाज पटकन काढा. तर चला आता निघूया पटकन. एक नंबरची टाइमपास आहे. आता गाडी चालू करायला लागली तर टाइमपास करू लागली गाडीमध्ये दोघं बी तेव्हा. सर काय चाल तिकडे सर. ए तिकडं तिकडे सर जा आता. तू बसला का बरं? ए अंगारीचं का पुसलं नाही तू? यार देवाचा अंगार आहे तो.
बरं झालं पाय ठेवलं नाही, बरं झालं.
पुस पटकन, पुस पुसून मग बाहेर झटकते. काय नुसते तुम्ही रिकामे कामं करता रे गाडीमध्ये. कुठं न्यायचं यायचं नाही यार, थांबणार आहे, दरवाजा उघडा ना रे. आता मस्त आम्ही निघालोय पावसात एन्जॉय करत करत. आज टाकी घेण्यासाठी मोठी गाडी घेऊन चाललोय, कारण टाकीवाले पण थोडे लांब आहे ना, आमचं तिकडचं पत्ता तिकडचं आहे, त्यामुळे म्हटलं चला आता मोठी गाडी न्यावं लागेल. हा आणि पाऊस पण येतोय ना, तर चला. आणि हा रिकामा येऊ राहिला, याचं काही काम नाही <laughs> घरी ना, त्याच्यामुळे येऊ राहिला. तर चला आता जाऊया मस्त पटकन, मस्त गाणी वगैरे लावली. तर मित्रांनो आता पोहोचलोय मस्त एक्सलो पॉईंट. एक्सलो पॉईंटला मस्त पावसाचा मस्त गारवा पडलेला आहे. आणि काल तुम्ही बघितलं होतं आणि या इकडं बरं ट्रॅफिक जास्त होती, तर आज पूर्ण मोकळं आहे. शनिवार आहे आज, आणि आज ट्रॅफिक मिळणारच नाही अशी बी, शनिवार आहे, पूर्ण ट्रॅफिक कमी राहते. तर चला आता चाललोय मस्त मस्त. जबरदस्त भांडणं चालू होते आहे का नाही? सर्व इथे की मस्त डेकोरेशन केले. मोरया मंगलमूर्ती मोरया.
तर याच्या आधी पण आम्ही टाकी आणायला गेलो, पप्पांनी गेलो होतो, पण त्या टाकीवाल्याने आम्हाला पूर्ण नगर फिरवलं होतं. ते नगर फिरून झाल्यानंतर त्यांनी फोन केला का मी इथं उभा आहे. त्याच्यानंतर आम्ही टाकी घेतली. म्हणजे एका टाकीमुळे आम्हाला किती पूर्ण नगर फिरावं लागलं. तर बघू आज कुठे नाही तर आजही आम्हाला परत फिरावं लागलं ती टाकीसाठी. पण त्यांना आज फोन करू, व्यवस्थित विचारू, त्यानंतर तिथं जाऊ. इथून राईट टर्न घ्यायचा आपल्याला. इथं मध्ये सांगितले त्यांनी रजत पार्क म्हणून आहे, तिथं आलेले ते. तर बघा एक खड्डा किती मोठा आहे खाली, पाणी कसं साचलेलं. आता विचार कुठे म्हणा, आम्ही आलो रजत पार्क जवळ, नाही तर परत तिकडे जावं लागला. त्या दिवशी आम्ही इथंच आलो, परत इथून फिरून तिकडे गेलो माहिती एका त्या टाकीसाठी. आधी म्हणे मी इथं म्हणे रजत पार्कला, त्याच्यानंतर म्हणे तिकडे याला आलोय म्हणे. चला आता इथं रजत पार्क जवळ आलोय, बट इथं तर कोणी टाकीवाले दिसत नाही, मला तर काय दिसत नाही. इथं गाडी लावली, बघूया चला.
स्वामीनगरला ये आता डायरेक्ट मध्ये 5-5 ये रजत पार्क मधून घुस आणि इकडे स्वामीनगरला ये, 5-5 रस्त्यानेच गाडी दिसेल तुला.
हा तुम्ही कुठं हनुमान मंदिरकडे आहे का आता कुठं नेमकी जागा?
रजत पार्क पासून स्वामीनगर ते गिरण वगैरे नाही का ते बोर तिकडून आलोय आता.
हा हा बरोबर बरोबर. म्हणलं ना आज मी त्यांनी तसाच गोंधळ केला.
धर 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 पटकन धर.
अरे इथे इथून येऊन तिकडे निघून जाते ते. असं आहे.
नाही, त्यांना बी बाकीचे काम राहते ना.
हा पण मग मागच्या वेळेस बी असंच केलं ना मला, म्हणे तुम्ही निघून गेले म्हणे, आता इकडे म्हणे आम्ही परत तिकडे गेलतो. तर चला आता आज परत रिटर्न फिरून जावं लागू राहिलं, परत आज जसं तसं त्यांनी गेलं. तर मस्त गार्डन झालं म्हणून इथं आधी पण आपण आलोय, पण आता काय चक्करच होत नाही जास्त कामामुळे, काही इकडे यायला हेच व्यवस्थित हेच भेटत नाही. तर बघूया चला आता चाललोय तिकडं. चला असं छोट्याशा गल्ल्यांमधून जायचंय आता आपल्याला, जास्त मोठ्या रस्त्याने चाललोय. प्रॉब्लेम झालाय त्या काकांनी टू व्हीलर इथं मध्ये लावली, बघूया चला गाडी काढूया आपली. थांब रे थांब रे, ऐ मला सोडून जाते का काय? इकडे समोर येतो टाकी आला बा, इकडे थांबे. टाकी घेऊन ये, पैसे देऊ का? पैसे देऊन दिले की चला. आता ते टाकी देत आहे आपल्याला, घेऊया पटकन आणि जाऊया पाऊस यायच्या आधी. आवरा रे, टाइमपास न करू. तुला टाकी आणली आता, ठेवून द्या. अरे बरे, अरे पाळ का नको आपटून रे, वरती उचलायचे ना का रे, एवढी टाकी उचलत नाही तुम्हाला दोघांना बी. चला किती म्हणे, 850?
किती रेट तू त्याला?
हा 850 दिले ना.
830.
चला बस फिरून घे.
मित्रांनो, आता आलोय घरी. तर चला आता टाकी वगैरे वरती घेऊन घेऊ, जाऊ आता वरती. आज तर काही ट्रिप वगैरे काही नाही, आज शनिवारी सुट्टी राहिली तर एखादी असते, बट आज काही नाही. आज फक्त ते संध्याकाळी ते कार्यक्रमाला तुम्हाला सांगितलं मी. तर चला आता आहे ते काम उरकून घेऊ, त्यानंतर जाऊ कार्यक्रमाला. चला मित्रांनो, आता टाईम होत आहे 9 वाजून 45 मिनटं, म्हणजे जवळजवळ 10 वाजत आले. अजून मम्मी ते आले नाही, मला जेवायचं पण आहे आणि त्यांना तिकडे जेवायला नाही, ते स्वयंपाक आणि ते घेऊन येणार इकडं माझ्यासाठी. तर अजून तर काय आले नाही, बघूया आता किती वाजता त्या. मला तर म्हणे 8:30ला येतो म्हणे आम्ही, बट आता पाहुणे वगैरे असतील तर मग टाईम लागला. सो चला करूया आजचा ब्लॉग. कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.